रिक्षाच्या धडकेत रस्त्यावर पडलेल्या महिलेच्या अंगावर कारचे चाक गेल्याने महिला गंभीर जखमी झाली आहे. हा अपघात विश्रामबागमध्ये सात जुलै रोजी दुपारी बारा ते साडेबारा वाजण्याच्या दरम्यान घडला. या प्रकरणी बसवराज शरणाप्पा लवगे, वर्ष सत्तावन्न, राहणार कुपवाड एम I D C जुन्या पोलीस स्टेशनजवळ कुपवाड यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी रिक्षा आणि कार चालक या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी यांची मुलगी मंजुश्री शंकर पाटील, वय छत्तीस, ही एम एच दहा डी एस एकतीस पस्तीस ॲक्टिवा गाडीवरून एकटीच सांगलीकडून विश्रामबाग चौकाकडे रस्त्याच्या डाव्या बाजूने येत असताना विश्रामबागमध्ये पोलीस अधीक्षक निवासस्थानाच्या गेटजवळ आल्या आल्या असता तिच्या पुढील चाल पुढे चालवीत असलेला रिक्षा क्रमांक एम एच दहा सी क्यू शून्य चारशे एक वरील अनोळखी चालकाने त्याची रिक्षा अचानक रस्त्याच्या कडेला डाव्या बाजूला घेतली. त्यावेळी त्या रिक्षाची धडक फिर्यादी यांच्या मुलीच्या ॲक्टिवा गाडीला बसली असता मुलगी तिच्या ॲक्टिवा गाडीसह रोडवर पडली. एवढ्यात पाठीमागून भरधाव वेगात येणाऱ्या कारचे चाक रस्त्यावर पडलेल्या मुलीच्या शरीरावरून गेले. या अपघातात ती गंभीररित्या जखमी झाली. या प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून अज्ञात रिक्षा आणि कार चालकावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात नऊ जुलै रोजी दुपारी बा साडेबारा वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून रिक्षा चालकास सी आर पी सी पस्तीस तीन प्रमाणे नोटीस दिली आहे, तर पोलीस अज्ञात कार चालकाचा शोध घेत आहे.